भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिलेल्या चार हुतात्म्यांना शंकरलिंग परिवाराच्या वतीने अभिवादन. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सोलापूरचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. ब्रिटिश साम्राज्यशाहीच्या विरोधात सोलापुरातील कामगार वर्गाने फार मोठा संघर्ष केला आहे. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी सोलापूर शहर ब्रिटिशांच्या नियंत्रणाबाहेर गेले होते. दिनांक नऊ, दहा, अकरा व बारा मे एकोणीसशे तीसच्या दुपारपर्यंत सोलापूर मुक्त होते. बारा मे एकोणीसशे तीसला ब्रिटिश सरकारने मार्शल लॉ पुकारला. या लष्करी कायद्यांच्या आधारे अनेक निरपराध व्यक्तींना शिक्षा करण्यात आली व ठार करण्यात आले. सोलापूरचे स्वातंत्र्य आंदोलन चिरडण्यासाठी ब्रिटिशांनी मल्लप्पा रेवणसिद्धप्पा धनशेट्टी, जगन्नाथ भगवान शिंदे, अब्दुल रसूल कुर्बान हुसेन व श्रीकिसन लक्ष्मीनारायण सारडा यांना बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी फाशी देण्यात आली. स्वातंत्र्य आंदोलनासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देऊन सोलापूरचे हे चार हुतात्मे अजरामर झाले. या चारही हुतात्म्यांना शंकरलिंग बंडगार समाजाच्या वतीने त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहण्यात आली.
अगोदर स्वातंत्र्य उपभोगणारं हे शहर आहे. तुम्हाला माहीत असेलच, नाही असं नाही. पहिल्यांदा सोलापूर स्वातंत्र्य झालेलं आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. सिद्धरामेश्वरांच्या पुण्यनगरीमध्ये चार हुतात्म्यांनी जे फाशी देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्याबद्दल आजचा जो समारंभ केला आपण, त्याबद्दल उपस्थित राहून अत्यंत श्रद्धापूर्वक आपण समर्पित केलेला हा कार्यक्रम, त्यासाठी सर्वांचा मी आभार मानतो. असेच कार्यक्रम सातत्याने या मंदिर परिसरामध्ये घडत राहावे अशा प्रकारची सद्भावना व्यक्त करतो. मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म- श्री कैलासवासी मल्लप्पा धनशेट्टी यांना आज फाशी शिक्षा झाली आणि त्यांनी कैलासवासी झाले आणि त्यांनी आपल्या सोलापूरला आणि भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी त्यांनी आपलं अ, व सर्वस्व अर्पण केलेलं आहे. आणि आज आम्ही सर्व संकलित तरुण मंडळ आणि पंच कमिटी, बंडगार समाज महिला मंडळ यांच्या वतीने त्यांना आज रोजी श्रद्धांजली वाहून माझे दोन शब्द वाचतो आणि दोन मिनिट सगळ्यांनी रा- उभे राहून त्यांना मौन पाळून त्यांना श्रद्धांजली वाहू.
यावेळी शंकरलिंग बंडगार समाजाचे अध्यक्ष तथा शंकरलिंग देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन अण्णाराव धनशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली चन्नबसवराज धनशेट्टी, चंदूकाका दसमाने, बाबूराव तडलगी, संगमनाथ बागलकोटी, राजू गिडवीर, विद्याधर शाबादी, बाबूराव केशट्टी, गुरुराज बिज्जरगी, जितेंद्र बागलकोटी, सुरेश बिज्जरगी, विरूपाक्ष स्वामी, राजू पोद्दार, राजू धनशेट्टी, ओंकार स्वामी, बसवराज स्वामी, वीरेश स्वामी, रोहित इटगी यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.